Pravin Darekar.
सभापती महोदय, जागतिक महिला दिन आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दीचं औचित्य साधून आपण हा जो प्रस्ताव महिला दिनाच्या निमित्तानं आणलेला आहात, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि या प्रस्तावासाठी पुढाकार घेणाऱ्या आणि महिलांसाठी विशेष काम करणाऱ्या उपसभापती नीलमताई गोरे यांनाही मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. सभापती महोदय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे त्रिशताब्दी वर्ष आहे. त्या निमित्तानं आज हे सर्वोच्च सभागृह त्यांचं आदरानं या ठिकाणी स्मरण करतंय. सभापती महोदय, अहिल्यादेवींचा सर्व कार्यकाळ पाहिला तर एक गोष्ट अत्यंत ठळकपणे जाणवते की सांस्कृतिक राष्ट्रवाद आणि भारतीय ऐक्य साधण्याचा कसोशीनं प्रयत्न त्यांच्या कार्यकाळात झाल्याचं सभापती महोदय दिसतंय. अहिल्यादेवींनी भारताला दिलेलं योगदान अभूतपूर्व आहे सभापती महोदय. त्यांची हिंदू धर्मावर अढळ अशा प्रकारची निष्ठा सभापती महोदय होती. त्या एक धर्मरक्षक शासक तर होत्याच, परंतु त्यांनी समाज सुधारणालाही अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व सभापती महोदय दिलं होतं. त्या अर्थतज्ञ होत्या, त्या समाज सुधारक होत्या, त्या लष्करी नेत्या होत्या आणि त्या राजनीती तज्ज्ञही होत्या. सभापती महोदय, कल्याणकारी राज्याची संकल्पना आपण स्वातंत्र्यानंतर स्वीकारली, पण त्याचं मूळ पायाभरणी अहिल्यादेवींनी केली हे आपल्याला या ठिकाणी विसरता येणार नाही. सभापती महोदय, स्त्रियांच्या सन्मानापासून जनजातीच्या सन्मानापर्यंत त्यांचं कार्य आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी सभापती महोदय. शेती, जलसंधारण, महसूलपासून मंदिर निर्मिती आणि त्यांचं व्यवस्थापन याचा वस्तुपाठ अहिल्यादेवी होळकरांनी देशासमोर या ठिकाणी मांडून ठेवला आहे. मी माझ्यातर्फे, भारतीय जनता पक्षातर्फे, या सभागृहातर्फे अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो, त्यांना मानवंदना करतो. सभापती महोदय, या चर्चेच्या निमित्तानं जगभरातील स्त्रियांना शुभेच्छा देत असताना विदर्भातील उमरेडच्या एका कॉलेजच्या प्राध्यापिका भगिनी डॉक्टर SP Lakhe त्यांच्या शब्दांचा मी या ठिकाणी ताई आधार घेणार आहे. अंधाराच्या फलकावर प्रकाशाचा वेध घे, सामर्थ्याच्या शस्त्राला अस्मितेची धार दे, दास्याच्या शृंखलांना विवेकाने साथ दे, परंपरेच्या वेदनांना कंठातून वाट दे, हे मानवा उद्याच्या भगिनींना खऱ्या स्वातंत्र्याची भेट दे. सभापती महोदय, छत्रपती शिवाजी महाराजांचं धोरण या ठिकाणी महाराजांचा स्त्रीविषयक दृष्टिकोन मांडणं मला आवश्यक वाटतं. स्त्रियांचा सामाजिक दर्जा सुधारण्यासाठी आणि उंचावण्यासाठी प्रयत्न करणारे अनेक साधू संत, समाजसुधारक याच आपल्या महाराष्ट्राच्या मातीत निर्माण झाले. सभापती महोदय, 375 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी राजांनी स्त्रियांचा सामाजिक दर्जा उंचावण्यासाठी अनेक त्या ठिकाणी सुधारणा केल्या, नियम केले, कठोर पावलं उचलली, नव्हे त्याची अंमलबजावणी सभापती महोदय या ठिकाणी केली. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं धोरण या ठिकाणी स्त्रियांच्या विषयी अत्यंत आदराचं होतं, सन्मान करणारं होतं आणि ही आपली सभापती महोदय खऱ्या अर्थानं संस्कृती आहे. काळ बदललाय त्याप्रमाणे संदर्भही बदलले. मगाशी आमच्या सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी सांगत असताना राज्याच्या पाटलाचा किस्सा या ठिकाणी सांगितला आणि कडक शासन काय असते याचा उल्लेख केला. परंतु अलीकडच्या काळात सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय या ठिकाणी बसलेत आणि त्यांचे काम करण्याची स्टाईल आपल्या सगळ्यांना माहित आहे. एखादी गोष्ट त्या ठिकाणी समाजाला आवडली नाही आणि कठोर कारवाई केली तरी त्या ठिकाणी गळा काढणारे अनेक NGO संस्था आहेत, अनेक नेते आहेत, ताशेरे ओढणारी लोक आहेत. बदलापूरच्या घटनामध्ये पोलिसांनी प्रतिकार करताना गोळीबार त्या ठिकाणी केला, त्यावेळेला गळा काढणारी लोक याच महाराष्ट्रामध्ये आहेत. म्हणजे राजाच्या पाटलाचं उदाहरण त्यावेळेला कडक शासन केलं की त्याचा आदर व्हायचा, सन्मान व्हायचा, त्याचं कौतुक व्हायचं. पण आता त्या ठिकाणी कडक शासन झालं तर त्या ठिकाणी गळा काढण्याचं काम सुद्धा सभापती महोदय या ठिकाणी होताना दिसतंय. सभापती महोदय, सर्वप्रथम राज्यातील, देशातील सर्व माता भगिनींना मी महिला दिनाच्या मनापासून या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. महिलांना आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये पुरुषांच्या बरोबरीनं हक्क आणि दर्जा त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, हा मूलभूत विचार आज बऱ्यापैकी सभापती महोदय रुजलेला आपल्याला दिसतो. सभापती महोदय, त्यांना विकासाच्या संधी उपलब्ध करून देणं आणि स्त्री पुरुष असमानता नष्ट करणे या विचारावरच महिलांचं सबलीकरण होऊ शकतंय. मी सभापती महोदय अगदी निराशेचा सूर त्या ठिकाणी लावणार नाही, कारण या महिला सभागृहात ज्यांनी भाषणं केली एक आत्मविश्वास त्यांच्या मनामध्ये होता.
त्या ठिकाणी महिला करू शकतात हे त्यांनी दाखवून दिलंय, त्यांच्या वक्तृत्वातनं त्या ठिकाणी आलंय. त्याचा संदर्भ देत असताना संतोष देशमुखांच्या मुलीचा उल्लेखही या ठिकाणी आवर्जून त्या ठिकाणी झाला आणि त्याच्यामुळे सभापती महोदय पॉझिटिव्ह त्या ठिकाणी विचार करून या पुढे जायला महिला तयार आहेत. स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला सभापती महोदय साक्षरतेचं प्रमाण 60% होतं, आज ते 60% गेलेलं आहे. हाही त्या ठिकाणी बदल आपल्याला लक्षात सभापती महोदय घ्यावा लागेल. आज स्त्रियांनी त्या ठिकाणी अंतराळामध्ये झेप घेतले, स्त्री सैन्यामध्ये पोचले, स्त्री या देशाची पंतप्रधान झाले, राष्ट्रपती झाले. त्या ठिकाणी आज असणाऱ्या राष्ट्रवादी आदिवासी महिला असणाऱ्या आमच्या द्रौपदी मुर्मू आहेत. परवाच त्या ठिकाणी दिल्लीची निवडणूक झाली, कोणाला अंदाजही नव्हता दिल्लीचा दादा मुख्यमंत्री कोण होणार, परंतु दिल्लीच्या मुख्यमंत्री सुद्धा प्रथम निवडून आलेल्या रेखा गुप्ता यांना भारतीय जनता पार्टीनं त्या ठिकाणी संधी दिली. येणाऱ्या काळामध्ये महिलांचा अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी प्रगतीकडे जाताना आपल्याला सभापती महोदय दिसणार आहे. सभापती महोदय, राजकीय क्षेत्र असो, प्रशासन असो, वैद्यकीय असो, माहिती तंत्रज्ञान, अभियांत्रिक, व्यवस्थापन, क्रीडा, आता कितीतरी क्षेत्रात महिला काम करताना त्या ठिकाणी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करताना सभापती महोदय या ठिकाणी दिसत आहेत. सभापती महोदय, आज खरं म्हणजे ग्रामीण भागातील स्त्रीला बळ देण्याची आवश्यकता आहे. आजही ग्रामीण भागातील स्त्रियांचा सहभाग पाहिजे तेवढा नाहीये, सत्य आपल्याला सभापती महोदय स्वीकारायला पाहिजे. ग्रामीण भागातील महिला सभापती महोदय शेती आणि शेती क्षेत्राशी संबंधित पूरक व्यवसायाशी निगडीत सभापती महोदय आहेत. संयुक्त कुटुंब पद्धती आणि पुरुषप्रधान संस्कृतीमुळे ग्रामीण क्षेत्रात काही ठिकाणी अजूनही लिंगभेद कायम सभापती महोदय या ठिकाणी आहेत. 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिन आहे, पण भारतात आपण 15 ऑक्टोबर हा दिवस महिला किसान दिवस म्हणून शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी, महिला शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी साजरा करतो. महिलांची श्रमाची दखल सुद्धा या माध्यमातून घेण्याचा सभापती महोदय आपला प्रयत्न असतो. यामागे एक असाही विचार आहे सभापती महोदय की आपल्या देशात अन्न सुरक्षितता आणि दारिद्र्य निर्मूलन करायचं असेल तर सर्वात अगोदर ग्रामीण भागातील स्त्रीला सक्षम करण्याची सभापती महोदय आवश्यकता आहे. ग्रामीण भागात दारिद्र्य रेषेखाली जगणाऱ्या स्त्रियांची संख्या खूप मोठी आहे सभापती महोदय, कारण या दारिद्र्याची झळ जास्त प्रमाणावर ग्रामीण स्त्रीला त्या ठिकाणी बसते आणि त्यामुळे धोरणकर्त्यांनी महिलाविषयीच्या योजना आखताना स्त्रीला केंद्रस्थानी सभापती महोदय या ठिकाणी ठेवलेला आहे. सभापती महोदय, आपल्या राज्याचा विचार करायचा झाला तर महाराष्ट्र शासनाने 1994ला पहिलं महिला धोरण जाहीर केलं, 2001ला दुसरं, 2014ला तिसरं आणि आता 2024ला चौथं महिला धोरण राज्यानं या ठिकाणी सभापती महोदय जाहीर केलंय. आणि या सर्व धोरणांच्या माध्यमातून माता भगिनींसाठी वेगवेगळ्या योजना राबवण्याचा सरकार त्या ठिकाणी प्रयत्न करतंय. या धोरणांमध्ये स्त्रियांवरील हिंसा असतील, अत्याचार असतील, स्त्रीविषयक कायदे असतील, स्त्रियांच्या आर्थिक सामाजिक दर्जा सुधारणा करण्याचे विषय असो, स्त्रियांचे प्रश्न, स्त्रियांचा विकास, स्वयंसेवी संस्थांचा सहभाग, शासकीय योजना, स्वयंसहाय्यता बचत गट अशा अनेक गोष्टींचा सभापती महोदय समावेश आहे. आणि या धोरणातूनच सभापती महोदय स्त्रियांना 30% आणि स्वराज्य संस्थांमध्ये 50% आरक्षण या ठिकाणी मिळालेलं आहे. मी राजकीय दृष्टिकोनातून हे सभापती महोदय मांडत नाही, परंतु बेटी बचाव बेटी पढाव या योजनेतून मुलगी किती महत्वाची आहे हे समाजाला पटवून देण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून या देशात होत आहे, हे आपल्याला मान्यच केलं पाहिजे. आणि महिलांना केंद्रीभूत ठेवून, बेटींना केंद्रीभूत ठेवून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब संवेदनशीलतेनं पंतप्रधान म्हणून या विषयाकडे लक्ष देत आहेत, हे आपल्या महिलांच्या दृष्टीनं अत्यंत अभिमानाची अशी या ठिकाणी गोष्ट आहे. सभापती महोदय, आणखी एका गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे. महिलांना देशाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, धोरणकर्त्या म्हणून पुढे आणण्यासाठी केंद्र सरकारनं आणखी एक महत्त्वाची घटना दुरुस्ती सभापती महोदय केलेली आहे. महिलांना आरक्षण देण्यासाठी 2023 मध्ये भारतीय राज्यघटनेत 106वी दुरुस्ती सभापती महोदय करण्यात आली आणि यामुळे लोकसभा आणि राज्य विधानसभेमध्ये महिलांसाठी 1/3 जागा राखीव या ठिकाणी ठेवण्यात सभापती महोदय येणार आहेत. महिला सक्षमीकरणात आपल्या राज्यातील स्त्री ही नेहमीच सभापती महोदय पुढे असली पाहिजे, यासाठी आजच्या या महिला दिनाच्या निमित्तानं आपण कटिबद्ध होऊन सर्वांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. केंद्रातील असेल किंवा राज्यातील असेल, दोन्ही सरकारे स्त्री सक्षमीकरणासाठी काम करीत आहेत, हे आपल्या सगळ्यांना मान्य करावं लागेल. स्त्री शक्तीचं, स्त्री सबलीकरणाचं आदर्श उदाहरण म्हणून महाराष्ट्र देशात आणि जगात ओळख निर्माण करेल अशा प्रकारचा सभापती महोदय मला या ठिकाणी विश्वास आहे. सभापती महोदय, या ठिकाणी आपण बघाल, मगाशी शिंदे साहेबांनी उल्लेख करत असताना की त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की मी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ आहे.
यापेक्षा मला पद मोठं त्या ठिकाणी दुसरं कुठलं वाटत नाही. हा खऱ्या अर्थानं सन्मान आहे, कारण लाडक्या बहिणीनं या ठिकाणी आम्हाला सत्तेत बनवलं, बसवलं, हे त्या ठिकाणी कोणी आम्ही नाकारू शकत नाही. आणि एवढी मोठी ताकद, एवढी मोठी शक्ती आमच्या या लाडक्या बहिणींच्या मध्ये आहे, त्यांच्या विचारामध्ये आहे, हे महायुतीचं सरकार आणून या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. सभापती महोदय, मी या ठिकाणी लाडक्या बहिणींना आमच्या मनापासून त्या ठिकाणी मानाचा मुजरा करेन, परंतु उपमुख्यमंत्री महोदय, या निमित्तानं माझी आपल्याकडून अपेक्षा आहे, माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी मी सुतोवाच केलेला आहे, त्यांच्याकडे विनंती केलेली आहे की आपण केवळ हे 1500 रुपये आपल्या लाडक्या बहिणींना मानधन देऊन त्या ठिकाणी थांबून आपल्याला चालणार नाही, तर या 1500 रुपयाचे 15,000 प्रतिमा त्यांना व्यवसाय रोजगाराच्या माध्यमातून कसे मिळतील यासाठी त्या ठिकाणी योजना करण्याची आवश्यकता आहे. आपण महिलांना वेगवेगळ्या माध्यमातून सवलती देतो, अनेक प्रकारचा इंटरेस्ट त्या ठिकाणी माफ करतो, वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांच्यासाठी योजना आहेत, त्या माझ्या या लाडक्या बहिणींच्या या मानधनाच्या 1,500 रुपयाशी कनेक्ट करा. सभापती महोदय, केवळ आम्ही बोलून थांबत नाही, ते मी कृती करून दाखवले. दादा, ज्या वेळेला या ठिकाणी मुंबईला टीव्हीवर बातम्या आल्या की लाडक्या बहिणींना अकाउंट उघडायला 500 रुपये देणं अवघड झालंय, काही बँका वेटीस धरतायत, 1000 रुपये मागतायत, मी त्या ठिकाणी संचालक मंडळाची तातडीनं बैठक लावली आणि पंकजाताई झिरो बॅलन्स अकाउंट आपण 70,000 मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये त्या ठिकाणी आम्ही उघडली. होय, आमचे लाडसाहेब त्या ठिकाणी होते. सांगायचं तात्पर्य हे की ताई, याच्यावर आम्ही वर्किंग त्या ठिकाणी करतोय. काल प्रसाद लाड साहेबांचा कार्यक्रम होता, 6,000 त्या ठिकाणच्या भगिनींना पंतप्रधान खनिज योजनेच्या माध्यमातून शिलाई मशीन त्या ठिकाणी वाटल्या गेल्या. आणि त्यावेळा मी सभागृहात सभापती महोदय पहिल्या रांगेत बसलो होतो, समोर त्या ठिकाणी शिलाई मशीन ठेवली होती आणि मी त्या शिलाई मशीनकडे एक टक पाहत होतो. त्यावेळेला प्रसाद लाडने विचारलं, तू का सारखा कॉन्सन्ट्रेट त्या शिलाई मशीनकडे बघतोस? ते बघून मी थोडा भावूक झालो होतो, कारण मी ज्या वेळेला माझे वडील ST मध्ये कंडक्टर होते त्यावेळेला वडिलांची नोकरी गेली, त्यानंतर माझ्या आईनं त्यावेळेला मला आठवत होतं उषा नावाच्या कंपनीची शिलाई मशीन होती आणि त्यांनी त्या शिलाई मशीनवरती गावातली कपडे जे होते, शाळेचे कपडे असतील, त्याशिवाय जुने कपडे त्या ठिकाणी शिलाई मारणं असेल, हे व्यवसाय करून त्यांनी आम्हाला भावंडांना त्या ठिकाणी शिकवलं. एका शिलाई मशीनच्या माध्यमातून आज प्रविण दरेकर या सभागृहात जो उभा आहे तो त्या माझ्या मातोश्रीनं घेतलेल्या परिश्रमातनं त्या ठिकाणी होती. म्हणून मी तिथे केवळ संवेदना करून भावूक होऊन थांबलो नाही, मी त्या कार्यक्रमात जाहीर केलं उपमुख्यमंत्री महोदय की या 6,000 ज्या शिलाई मशीन आहेत आणि ज्या 60,000 महिलांनी आमच्याकडे झिरो बॅलन्स अकाउंट उघडलंय, साधारणतः 20-25 कोटी रुपये शासनाचे त्या ठिकाणी येतात, त्यांना ह्या शिलाई मशीनवर कापड घेऊन व्यवसाय करायसाठी विनातारण 10,000 पासून 25,000 रुपये मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँक अत्यल्प व्याजदरात पैसे त्या ठिकाणी देईल आणि या 1,500 रुपयाचे 15,000 रुपये त्या ठिकाणी निलमताई कसे होतील, ही महिला दिनानिमित्त माझ्या या महिला भगिनींना मानवंदना या निमित्तानं या ठिकाणी देणार आहे. सभापती महोदय, महाराष्ट्रामध्ये तर इतिहास आहे, या देशामध्ये क्रांतिकारक महाराष्ट्र झाले, सुधारक महाराष्ट्रामध्ये झाले, अनेक साहित्यिक महाराष्ट्रामध्ये झाले आणि याच्यामध्ये अहिल्यादेवी होळकरांपासून या ठिकाणी अनेक महिलांची नावं घेता येतील. आमच्या बहिणाबाई चौधरी या ठिकाणी खानदेशातल्या, त्यांच्या कविता आजही आपल्याला भुरळ घालतात. साध्या शब्दात, साध्या भाषेत, साध्या काव्यात त्या ठिकाणी बहिणाबाईंच्या त्या ठिकाणी कविता, मग मन वढाय वढाय असेल, उभ्या पिकातलं ढोर किती हाकल हाकल फिरी पिकावर, अरे संसार संसार जसा चवा चुलीवर. त्या काय कुठे PhD गायला गेल्या नव्हत्या, परंतु त्यांच्या संवेदना भावना ह्या स्त्री ज्या पद्धतीनं या ठिकाणी व्यक्त करू शकते सभापती महोदय, त्या भावना या ठिकाणी कोणी करू शकत नाही. आणि म्हणून या महिला दिनाचं औचित्य साधून आज ही चर्चा होते. हा एक अविस्मरणीय क्षण आहे आणि या निमित्तानं या ठिकाणी मी अनेक उदाहरण देईन. या ठिकाणी सावित्रीबाई फुले असतील, शेणाचा मारा त्या ठिकाणी लोकांचा खाल्ला, पण शिक्षणापासून आपल्या चळवळीपासून त्या हटल्या नाही. रमाबाई आंबेडकरांनी त्या ठिकाणी बाबासाहेबांना साथ दिली, त्यांनी काय यातना भोगल्यात हे संपूर्ण देशाने या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि त्याच्यामुळं स्त्रीचं महात्म्य या ठिकाणी कुणी त्या ठिकाणी कमी करू शकत नाही. या स्त्री शक्तीला ज्या महिला दिनाच्या निमित्तानं मी निश्चितपणे या ठिकाणी अभिवादन करतो, प्रणाम करतो. आणि शेवटची एक या ठिकाणी कविता जी आहे ती त्या ठिकाणी मी आपल्याला सांगणार आहे. ज्याला स्त्री आई म्हणून कळली, ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. जय स्त्री शक्ती, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.